यंदा monsoon वेळेआधीच केरळसह महाराष्ट्रात दाखल झाला, पण राज्यात अनेक ठिकाणी अद्याप समाधानकारक पाऊस झालेला नाही. काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी तुरळक पाऊस असं चित्र पाहायला मिळालं. आता जुलै महिन्यात पाऊस कसा राहील या संदर्भातील अपडेट हवामान विभागानं दिले आहेत. जून महिन्यात राज्यामध्ये पावसाचे वितरण असमान राहिले. आता जुलै महिन्यात पाऊस कसा राहील याची चिंता शेतकऱ्यांना लागली आहे. जुलै महिन्याबाबत हवामान विभागानं काय सांगितलं आहे ते आता आपण पाहूयात. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्यांसाठी आशादायी चित्र राहण्याची शक्यता आहे. जुलै महिन्यात सरासरीपेक्षा अधिक पावसाचे संकेत आहेत. देशात एकशे सहा टक्क्यापेक्षा अधिक पाऊस होण्याची शक्यता आहे. जुलै महिन्यात महाराष्ट्रात चांगल्या पावसाचे संकेत आहेत. असे असले तरी कमाल किंवा किमान तापमान देखील सरासरीपेक्षा अधिक राहणार आहे. जुलै महिन्यातील पावसाचा अंदाज हवामान विभागाचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय महापात्रा यांनी जाहीर केलाय. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.